आधुनिक पद्धतीने शेती केली आता आम्ही शेतीमध्ये जसं ए आय चा वापर करतो म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा तसं आता साखर कारखान्यामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जगात आता सर्व क्षेत्रामध्ये ते सुरू झालेलं आहे तुम्हाला ऐकायला कदाचित वेगळं वाटेल परंतु मुलीकरांनो हे आपल्याला करावं लागेल त्या रस्त्याने आम्ही तुम्हाला घेऊन जायचं ठरवलंय जी मुलं पुढे येतील नवी पिढी पुढे येईल त्यांना आम्ही ते प्रशिक्षण ठेवू कृषी विभाग ती माहिती देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका परंतु आता इथून पुढच्या आपण सगळ्यांनी त्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे पहिल्या टप्प्यात आम्ही यंदाच्या वर्षी पन्नास हजार शेतकऱ्यांना एक लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा देण्याचा वेगवेगळ्या मागण्या येतात परंतु त्यांनी तयार केलेल्या मालालाच योग्य भाव मिळाला योग्य दर मिळाला आणि उत्पादन त्याचं वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला मी आता माझं टनेज निघत होतो साधारण साठ पासष्ट सत्तर पर्यंत मी आता यंदा ए चा वापर करून ऊसाची लागवड केलेली आहे मला खात्री आहे की साधारण माझा शंभर टनाच्या पुढं पुढच्या वर्षी ऊस निघेल जे, मी जे तुम्हाला सांगतोय ते मी माझ्या शेतात पहिलं केलेलं आहे आणि मग तुम्हाला सांगायला आलेलं मी भावाचा प्रतापरावनी काढलं मी नाही काढलं ते पण त्यांनी काढल्यामुळं मला सांगावं लागलं की माझा भाव